श्री स्वामी समर्थ. कशी झाली नवरात्रीची सुरुवात? सगळ्यात आधी या राजाने केला होता 9 दिवसांचा उपवास. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. पण नवरात्रीचा उपवास पहिल्यांदा कोणी केला हे तुम्हाला माहीत आहे का? या उपवासामागची रोमांचक कथा जाणून घ्या. चैत्रनवरात्री 2024. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. शक्ती स्वरूपा देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी भक्त वर्षातून दोनदा शारदीय आणि चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गादेवीची पूजा करतात. नवरात्रीमध्ये देवीची पूजा करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. पण नवरात्रीत 9 दिवस उपवास करणारे पहिले राजा कोण होते हे माहिती आहे का तुम्हाला? नवरात्रीची सुरुवात कशी झाली? जर माहिती नसेल तर आज आम्ही तुम्हाला नवरात्रीची सुरुवात कशी झाली आणि नवरात्रीचे व्रत पहिल्यांदा कोणी पाळले ते सांगणार आहोत. देवी दुर्गा ही स्वतः शक्तीचे एक रूप आहे आणि नवरात्रीमध्ये आध्यात्मिक शक्ती, आनंद आणि समृद्धीसाठी भक्त तिची पूजा करतात. नवरात्रीची सुरुवात करणाऱ्यांनीही आईकडे आध्यात्मिक शक्ती आणि विजयासाठी प्रार्थना केली होती. वाल्मिकी रामायणात असे वर्णन आहे की लंकेवर चढण्यापूर्वी भगवान श्रीरामांनी किष्किंधाजवळील ऋष्यमुख पर्वतावर दुर्गादेवीची पूजा केली. भगवान ब्रह्मदेवाने श्रीरामांना दुर्गादेवीचे रूप असलेल्या चंडीदेवीची पूजा करण्याचा सल्ला दिला होता. भगवान ब्रह्मदेवांचा सल्ला घेऊन भगवान श्रीरामांनी प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत चंडीदेवीचे पठण केले. चंडी पठणासोबत ब्रह्माजींनी श्रीरामांना असेही सांगितले की चंडीपूजन आणि हवनानंतर 108 निळ्या कमळांचा प्रसाद दिला तरच पूजा यशस्वी होईल. ही निळी कमळं अत्यंत दुर्मिळ मानली जातात. श्रीरामांना त्यांच्या सैन्याच्या मदतीने ही 108 निळी कमळं मिळाली. पण जेव्हा रावणाला हे कळालं तेव्हा त्याने आपल्या जादुई सामर्थ्याने एक निळे कमळ नाहीसे केले. चंडी पूजेच्या शेवटी प्रभू श्रीरामांनी कमळाचे फूल अर्पण केले तेव्हा एक कमळ कमी आढळले. हे पाहून श्रीराम काळजीत पडले. पण शेवटी त्यांनी कमळाऐवजी आपला एक डोळा माता चंडीला अर्पण करण्याचा निर्णय घेतला.
श्रीरामांनी डोळे अर्पण करण्यासाठी बाण उचलताच माता चंडी प्रकट झाली. माता चंडीने श्रीरामांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन विजयाचा आशीर्वाद दिला. प्रतिपदेपासून नवमीपर्यंत श्रीरामांनी माता चंडीला प्रसन्न करण्यासाठी अन्न पाणीही घेतले नाही. 9 दिवस दुर्गा मातेचे रूप असलेल्या चंडीदेवीची पूजा केल्यानंतर श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला. असे मानले जाते की तेव्हापासून नवरात्रीची सुरुवात झाली आणि प्रभू श्रीराम हे पहिले राजा आणि नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणारे पहिले मानव होते. 2024मध्ये 9 एप्रिलपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. देवी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्तांनी केलेले हे व्रत अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. मातेची भक्तिभावाने पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम, जय दुर्गा माता लिहायला विसरू नका. धन्यवाद.